नाशिक पोलिसांनी अगदी सिनेस्टाईल कारवाई केली आहे. या कारवाईत लाखो रुपयांचा गांजा हस्तगत करण्यात आलाय. नाशिक शहरातील रस्त्यावर मध्यरात्री हा थरार सुरू होता. स्टॉप अँड सर्च कारवाईत गांजा तस्कर पोलिसांना हुलकावणी देत फरार झाला होता. पोलिसांच्या एका पथकाने सिनेस्टाईल पाठलाग सुरू केला होता. पाठलाग सुरू झाल्यानंतर नाशिक शहरातील इतर पोलिसांची तब्बल पाच ते सहा वाहन मदतीला धावली. या सगळ्या वाहनांनी सिनेस्टाईल पाठलाग करत गांजा तस्करांच्या मुसक्या आवळल्यात. गांजा तस्करी करणाऱ्या संशयिताचा पाठलाग करतानाचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि नाशिक पोलिसांच्या धाडसी कारवाईचं स्वागत केलं आहे. एकूण आठ कंट्रोल रूम मोबाईल व्हॅन तब्बल तासभर एखाद्या चित्रपटातील सीनप्रमाणे ड्रग्ज तस्करांचा पाठलाग करत होते. यावेळी अठ्ठावीस किलो गांजा जप्त करण्यात आला. मंगळवारी मध्यरात्री दोन वाजता एम एच झिरो टू क्रमांकाने नोंदणी असणाऱ्या कारने आडगाव येथे स्टॉपवर न थांबता जाण्याचा प्रयत्न केला. यानंतर नाशिक पोलिसांनी अलर्ट पाठवून गाडीचा पाठलाग सुरू केलाय. बेकायदेशीर शस्त्र, अंमली पदार्थ, स्फोटक किंवा तत्सम प्रतिबंधित वस्तू असण्याचा संशय आल्याने नियंत्रण कक्षाला काही सेकंदात अलर्ट करण्यात आलं. नाशिक शहर पोलिसांचे आठ कंट्रोल रूम मोबाईल व्हॅन्स तात्काळ कारवाईत सहभागी झाल्या. पकडले जाऊ नये म्हणून संशयित मुख्य रस्त्यावरून पळून गेला, मात्र ते पोलिसांना टाळू शकले नाही. नाशिक शहर पोलीस आयुक्तांनी पाठलाग करणाऱ्या पथकाचा सत्कार केलाय. तात्काळ पाठलाग सुरू करणाऱ्या सतर्क जवानांपैकी भाऊराव गांगुर्डे आणि बाळकृष्ण पवार यांचे विशेष कौतुक होत आहे, असं त्यात म्हटलंय. दरम्यान नेटकऱ्यांनीही पोलिसांच्या कारवाईचं कौतुक केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.